आपण पाहताय News18 Lokmat. आज खरं तर राज्य मंत्रिमंडळाचं खाते वाटप होणार होतं, पण त्याआधीच ठाकरे सरकारला मोठा धक्का बसलाय आणि राज्यमंत्री म्हणून सगळ्यात ज्येष्ठतेने शपथ घेतलेल्या अब्दुल सत्तार यांनी राजीनामा पाठवल्याची पक्की माहिती आहे. पण शिवसेनेचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे अधिकृतपणे अब्दुल सत्तार यांचा राजीनामा आलेला नाही. गिरीश महाजन भाजपचे ज्येष्ठ नेते आपल्यासोबत आहेत. गिरीशजी, काय तुमची प्रतिक्रिया? अब्दुल सत्तार यांनी राजीनामा दिला, 5 दिवस झालेत फक्त शपथ घेऊन.
नाही, माननीय मंत्री अब्दुल सत्तार यांनी राजीनामा दिला असं मी ऐकतोय. बाहेर जायचं, मी एअरपोर्टला आहे. पण राजीनामा ते कोणी खुलासा करतायत आता शिवसेना आमच्याकडे आलाच नाही, गेला नाही, हा भाग वेगळा आहे. पण मला अशी परिस्थिती पहिल्यांदा निर्माण झाली. मला वाटतं गंभीर परिस्थिती आहे. झाले त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी महोदयांनी शपथ घेतलेली आहे. 5 लोकांवर सरकार त्या ठिकाणी चाललं, तर तिकडनं तिकडनं महिनाभराने 1.5 महिन्यांनी कुठेतरी विस्तार झाला. विस्तारही होत नव्हता, ते मुहूर्त निघत नव्हतं, नंतर ते निघालं. आता ते निघून इतके दिवस झाले पण अजून खाते वाटप होत नाहीये. म्हणजे बंगले वाटपासाठी भानगडी चालले आहेत, जो तो आपले बंगले सांभाळतोय, कुलप लावतोय, तोडफोड करतोय, तिथे म्हणजे नूतनीकरण करतोय, ऑफिससाठी भानगडी चाललेल्या आहेत, मला या माळ्यावर, मला त्या माळ्यावर. परंतु अजून सुद्धा त्या ठिकाणी मंत्र्यांना त्याची जबाबदारी दिली जात नाहीये, त्यांचं खाते वाटप होत नाहीये. जनता वाट बघते, लोक वाट बघतायत, सगळी कामं तशी ताटकळत पडलेली आहेत. शेतकरी राज्यामध्ये इतका बिचारा आता परेशान झालेला आहे. आपण बघितलं की सुरुवातीला अतिवृष्टी झाली, पूर आले, त्यामुळे शेतकरी चिंता, नंतर अवकाळी पावसामुळे सगळं असलं नसलं शेतकऱ्यांचं गेलं, त्याचा एक मोठा प्रश्न आहे. आणि आपण सगळ्या शेतात जाऊन सांगितलं, बांधावर जाऊन सांगितलं 25,000 रुपये हेक्टरी देऊ, काही त्याच्यावर काहीच नाही. त्या ठिकाणी 2 सरकार आधी म्हणते सरसकट कर्जमाफी करू, आम्हाला चिंतामुक्त शेतकऱ्याला करायचं आहे. 2 लाखाचा विषय टाकला, 2 लाखापर्यंत आम्ही कर्जमाफी करू, पण त्यातही इतक्या अटी शर्ती टाकलेल्या आहेत की कुणाला याची माफी मिळणार आहे हे आता लोकांना, शेतकऱ्यांनाही कळत नाहीये. म्हणून मला वाटतं की सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत सामान्य माणसाच्या विषयी किती चिंतातूर आहे, त्यांना किती खरं त्यांची कळवळ आहे. फक्त बोलायची भाषा एक आणि करण्याची भाषा वेगळी.
बर
तर अशा मला वाटतं राज्यामध्ये पहिल्यांदा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की मंत्रिमंडळ झालं, मुख्यमंत्री महोदय शपथ दिली आणि इतके महिने झाले तिथे मंत्रीच नाही, मंत्री झाले तर खाते वाटप नाही. मला वाटतं ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे.
बर पण गिरीशजी, तुम्ही किंवा देवेंद्र फडणवीस तर सत्तार यांच्या संपर्कात नाही ना?
सोडलेलं आहे.
कारण जेव्हा तुम्ही सत्तेत होतात तेव्हा विरोधकात असलेले सत्तार तुमचे अतिशय निकटवर्तीय होते.
नाही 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 नाही, काय करतात त्यांनी शपथच घेतलेली आहे आता. माझे पण ते निकटवर्ती आहेत, मला लागूनच त्यांचा मतदारसंघ आहे. बऱ्याच वेळा आमचं बोलणं होतं. मी आता त्यांना सकाळी आता म्हणजे एक अर्ध्या तासापूर्वी जेव्हा मी बातमी बघितली त्यावेळेला मी बघितलंय किंवा काही संपर्क होतो का, पण त्यांचा फोन स्विच ऑफ आहे. कारण मला माहिती नाही त्याची नाराजी काय, पण मित्र म्हणून मी त्यांना विचारणार होतो, पण तो मला वाटतं अजूनही त्यांचा माझा संपर्क होत नाहीये. त्यामुळे मला त्यांचं नेमकं कारण त्यांचं नेमकं कारण मलाही माहीत नाही.
गिरीश भाऊ, तुमचा सत्तारांना फोन लागत नाही हे जरा समजण्याच्या पलीकडचं आहे.
हां हां
तुम्हाला बरोबर सगळे नंबर लागतात आणि सगळे लोक तुम्हाला भेटतातही बरोबर.
नाही काय नाही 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 मी आता आहे बघा एअरपोर्टवर आता लास्ट कॉल झाला माझा, मी तर निघालो. मी थोडं एका कार्यक्रमाच्या निमित्ताने बाहेर जातोय, पण खरंच माझा त्याच्याशी संपर्क नाही आहे.
बर बर
निश्चित झाला तर मी सांगेल, कारण ते माझे खूप चांगले मित्र आहेत, मला लागूनच त्यांचा मतदारसंघही आहे, आम्ही नेहमी भेटत असतो, बोलत असतो.
हो बर
पण परिस्थिती अतिशय गंभीर आहे की शेतकरी इतक्या चिंतेत असताना अशा पद्धतीने जर आपण थट्टा चालली शेतकऱ्यांची, राज्याच्या जनतेची, मला असं वाटतंय. पहिल्यांदा असा विषय इतका झाला आहे की राज्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी शपथ घेऊन इतके दिवस झाल्यावर मंत्रिमंडळाचं अस्तित्व आहे, पण मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तर इकडे खातेवाटप नाही. हा विषय खूप गंभीर आहे. मला असं वाटतं की सगळे शेतकऱ्यांची, लोकांची थट्टाच चालवलेली आहे सरकारने. तीन पायाची शर्यती सध्या चाललेली आहे. आता इतक्या भानगडी आहेत, आता पुढे अजून काय लिहिलंय आपल्या नशिबामध्ये राज्याच्या हे मला समजत नाहीये.
बर. गिरीश भाऊ, खूप खूप धन्यवाद, तुम्ही मोकळेपणानं आपली प्रतिक्रिया नोंदवलीत त्याबद्दल. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तारानंतर अवघ्या 5 ते 6 दिवसात अब्दुल सत्तार, ज्यांनी ज्येष्ठतेनुसार राज्यमंत्र्यांच्या यादीत सगळ्यात पहिली शपथ घेतली होती, आणि आपण ही दृश्य पाहतो आहोत, ही गाडी आहे अर्जुन खोतकर शिवसेनेचे नेते यांची. अर्जुन खोतकर इथे जाऊन पोहोचलेले आहेत आणि अर्जुन खोतकर आता कशा पद्धतीनं समजूत काढतात ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहताय News18 लोकमतवर. बरोबर शिवसेनेचे मोजकेच नेते आणि एखादा सहकारी घेऊन अब्दुल सत्तार यांची समजूत काढण्याकरता अर्जुन खोतकर जाऊन पोहोचलेले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी ज्यांनी आत्ताच टीव्ही लावला असेल त्यांच्यासाठी पुन्हा एकदा अब्दुल सत्तार हे सिल्लोडमधून निवडून आलेले, शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेले आमदार आहेत. निवडून आल्यानंतर पहिल्याच मंत्रिमंडळ विस्तारात अब्दुल सत्तार यांना राज्यमंत्रीपदाची शपथ देण्यात आली होती. खरं तर आज मंत्रिमंडळाचं खाते वाटप जाहीर होणार होतं, पण हे खाते वाटप जाहीर होण्यापूर्वीच अब्दुल सत्तार या शिवसेनेच्या आमदार असलेल्या राज्यमंत्र्यांनी आपला राजीनामा सुपूर्त केला आहे. शिवसेनेचं असं म्हणणं आहे की आमच्या नेत्यांकडे अजून औपचारिकपणे अब्दुल सत्तार यांचा राजीनामा आलेला नाही, पण सध्या औरंगाबादच्या एका हॉटेलमध्ये सत्तार आणि शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्यामध्ये खास गुफ्तगू चालली आहे आणि या अर्जुनावर जबाबदारी आली आहे thackeray सरकारला अडचणीतून सोडवण्याची. एक छोटासा ब्रेक घेऊया, याच बातमीवर कायम राहणार आहोत.